मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनोज आता आमू आजीकडे येतो आणि तिकडे आल्यानंतर म्हणतो, आत्या पटकन उठ तू, कारण ते सर्वजण बाहेर पत्ते खेळतायत. तेव्हा आत्या म्हणते, मग मी काय करू, मला नाही येत खेळता पत्ते. सर्वजण खूप मोठ्या मोठ्याने बोलतायत, मला डिस्टर्ब होतोय, तू त्यांना खडसावून सांग जरा की पत्त्यांचा डाव जो मांडलाय ना तो मोडा म्हणून. तेव्हा आत्या आता ठीक आहे असं म्हणते. तर पुढे ते दोघेही बोलू लागतात. आता लीनाने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तिला समजतं की आता आत्या बाहेर येणार आणि अमू आत्याला फक्त आता मनोजनेच बोलवलेलं आहे. तिला आता खूप राग आलेला असतो. ती पटकन आता तिथून जाते आणि सर्वांना अगोदर झोपायला सांगते. वेळी आता मनोज आणि आत्या हे दोघेही बाहेर येतात. तर सर्वजण झोपलेले पाहून आत्या आता मनोजवरच ओरडते आणि म्हणते, काय रे, तू सारखा त्या दाढीवाल्याचा विचार करतो म्हणून तुला असं होत असेल, भास होत असेल. वेळी मनोज आता म्हणतो, नाही ग आत्या, मी तुला सांगतोय ना, अगं इथे सर्वजण खेळत होते, मोठ्या मोठ्याने हसत होते आणि बदामराणी बदामराणी असं करत होते. आता असं अचानक कसं झालं? तर मनोजचा प्लॅन त्याच्यावरच उलटलेला असतो. आत्या आता गुपचूप झोपायला जाते. तर आता मनोज डोक्यालाच हात लावतो, हे असं अचानक झालंच कसं काय? मनोज आता रागातच रूममध्ये निघून जातो. तर लीना सर्वांकडे पाहते. सर्वजण आता उठतात आणि हसतात. लीना त्यांना थम्सअप करते आणि रूममध्ये जाते. तर दुसऱ्या दिवशी आनंदी आणि सार्थक हे दोघेही आता अंगणात चूल पेटवत असतात. तेव्हा आता मालती आणि अण्णा हे दोघेही आनंदीला सामान देत असतात, चूल कशी पेटवायची हे सांगत असतात. त्यावरती सार्थक म्हणतो, आई तुम्ही काळजी करू नका, अहो चूल कशी पेटवायची मला माहीत आहे ना, ती फुकणी घ्यायची आणि त्याने फू फू करायचं. तेव्हा मालती आता डोक्यालाच हात लावते. तो म्हणतो, मी आनंदीला आता मदत करणार आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. त्यावरती आता अण्णा आणि मालती म्हणतात, अजिबात नाही, अहो जावई बापू तुम्ही काहीच करायचं नाही, नाही तर पहा मग ती आजी उगीच ओरडेल, त्या आत्याचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका असं सार्थक म्हणतो. तर आता मालती आनंदीला सांगत असते की भाकरी कशी थापायची आणि चुलीवरती कशी भाजायची. तेव्हा आता भाकरी नीट भाजा नाहीतर तोंडातून जाळ निघेल असं आता अण्णा म्हणतात. तेवढ्यातच तेथे आता आत्या अण्णा अण्णा करत तेथे येते. त्यावेळी आता अण्णा म्हणतात, जाळाला पहा, निघा आतमध्ये अगोदर. मालती आणि अण्णा आता आतमध्ये जातात. तेथे गेल्यानंतर ते दोघेही बोलत असतात की ही आत्या अचानक आलीच कशी काय. तेवढ्यातच आता लीना तेथे येते आणि म्हणते, अहो आत्यांना कुणी बोलवले तुम्हाला माहिती आहे का? त्यावरती कुणी बोलवलं असं अण्णा विचारू लागतात. ते सार्थक सर आनंदीला घराबाहेर काढण्यासाठी मनोजने केलेला हा प्लॅन आहे असं आता लीना म्हणते, कारण मी आत्या आणि मनोजचं बोलणं ऐकले. त्यावरती मालती म्हणते, अगं मनोज असं का करेल? त्यावरती आनंदीला त्रास देण्यासाठी त्याने असं केलंय असं आता लीना म्हणते. दुसरीकडे अक्षू आता कॉलेजला निघालेली असते. समोर पाहते तर तिची स्कूटी पंक्चर असते. प्रश्न पडतो आता जायचं तरी कसं? तेवढ्यातच तेथे आता आदर्श येतो. तिला म्हणतो, काय गं झालं?
तेव्हा ती म्हणते, दादा बघ ना, स्कूटी माझी पंक्चर झाली आहे. त्यावरती आदर्श म्हणतो, चल मी बहिणीसाठी काहीही करू शकतो असं म्हणून आता तो म्हणतो की चल आपण माझ्या गाडीमध्ये जाऊयात. दोघेही आता गाडीने पुढे येतात. तेव्हा आता अक्षू म्हणते, प्रथमेशला भेटायचं आहे का? मग कुठे आहे प्रथमेश? तेव्हा प्रथमेश आता त्याच गाडीत बसलेला असतो. तो हाय असं पाठीमागून तिला म्हणतो. त्यावरती आता तू इथे बसला आहेस का असं आता अक्षू म्हणते, कसं काय? तेव्हा आदर्श म्हणतो, आम्हीच हा प्लॅन केला होता, बिचारा सकाळपासून तुझ्या गाडीत बसला होता आणि तुझी गाडी आम्हीच पंक्चर केली. तेव्हा हे ऐकताच आता अक्षू प्रथमेशकडे पाहत राहते. आदर्श म्हणतो, आता तुम्ही दोघे निवांत गप्पा मारा, तोपर्यंत मी 10 मिनिटामध्ये चहा पिऊन येतो. तेव्हा ठीक आहे असं आता अक्षू म्हणते आणि त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आनंदीने आता भाकरी केलेली असते, ती पण चुलीवर. सार्थक घरातून बाहेर कढई घेऊन येत असतो. त्यावेळी तो समोर आनंदीकडे पाहतो तर जो चुलीचा जाळ चाललेला असतो त्या जाळ्यामध्ये आनंदीची ओढणी चुकूनच पडते आणि त्या ओढणीला आग लागते. सार्थक ते पाहतो, धावतच आनंदीजवळ येतो आणि ओढणीला लागलेली आग पटकन विझवतो. त्याच्या हाताला आता जोरात चटका बसतो. तो आता आनंदीला म्हणतो की आनंदी, तुम्हाला जर काही झालं असतं तर, असं म्हणून तो खूपच भावूक होतो आणि तिच्याकडे पाहतो. आनंदी आता त्याच्याकडे पाहत राहते. तिला समजतं सार्थक माझ्यावर किती प्रेम करतोय. तेव्हा तो म्हणतो, आत्ता मला समजलं, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. त्यावरती आता आनंदी भाकर पाहते तर ती भाकर पूर्णपणे करपून गेलेली असते. ती म्हणते की आता काय करायचं, अमू आत्याला नाही आवडणार हे. सार्थक म्हणतो, पुढे पाहूयात काय करायचं ते, असं म्हणून आता तो लगेच कामाला लागतो. दुसरीकडे वृंदा आता घरात बसलेली असते. ती विचार करत असते, सार्थक 3 दिवस झाले तिकडे गेला आहे, त्याने कॉलसुद्धा मला एक केला नाही. सार्थक माझा आता तिकडे काय करत असेल, त्या आनंदीने बरोबर त्याला पटवलं तर नसेल ना, हाच विचार आता तिच्या मनात असतो. त्यावेळी तेथे वृंदा येते आणि विचारते, काय गं सुधा, एवढी शांत शांत का, तू काहीच का बोलत नाहीयेस? त्यावेळी आता सुधा म्हणते, नक्की काय झालंय ना कळतच नाही, माझ्या सार्थकने मला एक कॉलसुद्धा केला नाही आणि बसलाय त्या आनंदीच्या घरी जाऊन. तेव्हा वृंदा आता मनातल्या मनात विचार करते, काडी पेटवायची हीच योग्य वेळ आहे. म्हणून आता ती सुधाला म्हणते, अगं सुधा, त्या आनंदीने बरोबर त्याला कटवले, गेली माहेरी घेऊन तिच्या, आता तो पुन्हा कधीही इकडे येणार नाही असं म्हणून आता आनंदीच्या विरोधात आणि सार्थकच्या विरोधात, त्याचबरोबर तिच्या घरच्यांच्या विरोधात काही बी सुधाच्या मनात भरवू लागते. आणि तुझं मन अस्वस्थ आहे ना, आपण भविष्यवाणी विचारूनच घेऊयात, आपण आता वामनशास्त्रींकडे जाऊयात असं ती म्हणते. तेव्हा सुधा म्हणते, हा विचार चांगला आहे, चल आपण जाऊयात. तेवढ्यातच तेथे शलाका येते आणि विचारते, काय गाई काय झालं? तेव्हा आम्ही वामनशास्त्रींकडे चाललोय, तू घराकडे पहा असं आता वृंदा म्हणते. मला आता अर्णवला आणायला जायचंय, मी पण तुमच्याबरोबर येते असं आता शलाका म्हणते. दुसरीकडे आनंदी आणि सार्थकने मिळून आता चुलीवर जेवण बनवलेलं असतं. तेव्हा आमू आत्यासमोर ते ताट घेऊन येतात. तेव्हा त्या लगेच हातात भाकर घेतात आणि म्हणतात, अशी भाकर कुणी बनवतं का? ही भाकर आहे की पापड आहे? चुलीवरची भाकर अशी असते का? असं म्हणून त्या आनंदीला खूप बोलतात, तिची लायकी काढतात आणि म्हणतात, तिथे नवरा बायकोचं गुलुगुलू चाललं होतं, मग भाकरीकडे कसं लक्ष जाणार? आनंदीला आमू आजी खूप बोलत असते. ते पाहून मनोज मात्र हसत असतो. सार्थकचा सुद्धा आमू आजी खूप अपमान करत असते. जेवण गावाकडच्या गायासुद्धा खाणार नाही असं म्हणते. जी आता टेस्ट करून पाहते आणि पुन्हा थुंकून देते. म्हणते की चटणी तुम्ही पाट्यावर वाटली तरीही एवढी घट्ट झालीच कशी काय, असं म्हणून ती प्रत्येक गोष्टीमध्ये आता चुका काढत असते. ते पाहून आता सार्थकला खूप वाईट वाटतं. आता आनंदीचा हात पकडूनच त्या स्वतःजवळ बसवते आणि म्हणते, आता तू खाऊन पहा ना. आनंदी आता खूप घाबरते. वेळी मनोज आता मनातल्या मनात विचार करतो, आमू आजी खरंच तू कमाल केली, आता या दोघांनाही ना सोडूच नको तू, असं म्हणून गालातल्या गालात तो हसू लागतो. त्यानंतर आनंदी आता पहिला घास खाणार असते, तेवढ्यातच सार्थक म्हणतो, एक मिनिट, मी पण तुमच्याबरोबर आता खाणार आहे, असं म्हणून आता तो लगेच खाली बसतो आणि आनंदीच्या हातात असणारा घास स्वतःच खाऊ लागतो. तेव्हा ते पाहून आता सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तर मनोज मात्र रागातच दोघांकडे पाहू लागतो. आनंदी आता सार्थककडे पाहत असताना तो म्हणतो की किती छान टेस्ट आहे ह्या भाजीला आणि आत्या असं काय म्हणतायत, खरंच आपण आपल्या घरी गेलो ना दोघेही चुलीवरचा स्वयंपाक बनवून खाऊ, चालेल ना तुम्हाला? तेव्हा आता आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते आणि हो असं म्हणते. दुसरीकडे आता अक्षू आणि प्रथमेशचं बोलणं झालेलं असतं. तेव्हा आदर्श म्हणतो, निघायचं का अक्षू आता? अक्षू म्हणते की हो. त्यावरती प्रथमेश म्हणतो, बरं झालं आमच्या दोघांमधील जे काही गैरसमज होते ते दूर झाले. त्यावरती प्रथमेश म्हणतो, लवकरच भेटूयात. आदर्श म्हणतो, काळजी करू नका, सार्थक आला की आम्ही दोघे पाहून घेऊ या दोघांच्या लग्नाची बोलणी कशी पुढे न्यायची. त्यावरती आता ठीक आहे असं प्रथमेश म्हणतो. अक्षू आता काळजीनेच म्हणते की सावकाश जा. वेळी आदर्श म्हणतो, काळजी तर दिसतीये. आता अक्षूला खूप लाजल्यासारखं होतं. ती आता प्रथमेशकडे पाहतच राहते. दुसरीकडे सार्थक आता रूममध्ये येतो, त्या पाठोपाठ आनंदीसुद्धा येते. तर आता सार्थकच्या हाताला झालेली जखम पाहून आता आनंदीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, किती भाजले तुम्हाला. तेव्हा सार्थक म्हणतो, काही नाही एवढं. आनंदी आता मलम आणण्यासाठी चाललेली असते. तेव्हा सार्थक तिचा हात पकडतो, तिला एका जागेवर बसवतो आणि म्हणतो, आनंदी इथे बस जरा. तेव्हा आनंदी आता सार्थकचा हात हातात घेते. त्या जखमेवर आता ती फुंकर मारत असते. सार्थक आता खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आनंदी आणि सार्थक दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा सार्थक म्हणतो, 3 शब्दांच्या पुढे तर तुम्ही जातच नाही, नुसतं okay sir, thank you sir, sorry sir एवढंच म्हणताय. तेव्हा आनंदी म्हणते, मग कोणते शब्द बोलू मी? त्यावरती सार्थक म्हणतो, आय लव्ह यू म्हणा ना. आनंदी आता त्याच्याकडे पाहतच राहते. हे सर्व बोलणं आता आमू आत्या ऐकते. मग त्यानंतर अण्णांना म्हणते, मला तर या दोघांच्या नात्यावर संशय येतोय, आता मला खात्री करून घ्यायची आहे हे दोघे नवरा बायको आहेत की नाही.
तेव्हा आता आनंदीला खूप टेन्शन येतं, मनोजला खूपच आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.